तुम्ही उजवे असाल, डावे असाल, आंबेडकरवादी असाल, पण तुमची या देशामध्ये राहण्यासाठी, देशात राहण्यासाठीची पहिली अट असली पाहिजे संविधानवाद, संविधानाची विचारधारा ती मान्य करायला पाहिजे. भटकी मुलं होती, त्यांच्या पालावर मी गेलो होतो. नेहमीप्रमाणे म्हटलो की संविधानाची प्रास्ताविका तुमच्या घराच्या भिंतीवर असायला पाहिजे. त्यावेळेला पटकन तो एक मुलगा म्हटला, दादा आमच्या घराला भिंतीच नाहीत. मला काय बोलायचं सुचत नव्हतं. ते म्हटले नंतर तो मुलगा म्हटला की आम्हाला शाळेत घेतलं जात नाही कारण आमच्या कपडे नीट नाहीत. पहिले तीन शब्द आहेत आम्ही भारताचे. हे तीन शब्द म्हणजे आम्ही या देशाचे कोण आहोत? नागरिक तर आहोतच, पण मालक पण आहोत. 21 क नावाचं आर्टिकल मी मॅडमना सांगितलं. मॅडम म्हटल्या की तुम्ही उद्यापासून नव्हे, आजपासूनच शाळेत बसा. एक आर्टिकल तुमच्या जगण्याचं दिशा बदलवू शकते, असे अनेक आर्टिकल भारतीय संविधानात आहेत. आम्ही असं मानतोय की संविधानाबाबत लोकांना काहीच माहिती नसतं असं नाही, तर लोकांना त्याबाबत, त्यातील मूल्यांबाबत किमान काही ना काहीतरी माहिती असते. मग आता साधी भाजी बनवायचा निर्णय कोण घेतो? त्यांच्या असलेल्या समजेला अधिक वाढवणं, जर ते चुकीची समज असेल किंवा गैरसमज असतील तर ती करेक्ट करणं हे काम संवादकांचं आहे. म्हणून आम्ही संविधान संवादक असा शब्द वापरतोय आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांसाठी. डिसेंबरमध्ये 2012ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला गारगोटीमध्ये, मी जिथं कॉलेज करत होतो तिथं व्हायची. त्यावेळेला नरेंद्र दाभोळकर आले होते. त्यांच्यासोबतची 2 मिनिटाची भेट मला आठवते. मी त्यांना त्यांच्या व्याख्यानानंतर भेटायला गेलो होतो. ती फार मोठी भेट नव्हती, पण ती मोजका क्षण होता. त्यानंतर 20 ऑगस्ट 2013ला डॉक्टरांचा खून झाला. तर 2015ला गोविंद पानसरेंचा खून झाला आणि त्यावेळेला महाराष्ट्रातले प्रचंड तरुण कार्यकर्ते या चळवळीकडं यायला लागले. त्यातलाच मी एक भाग होतो. की तुमचं सगळं हक्क, तुमचे अधिकार सगळे या पुस्तकात लिहिलेत असं म्हणतात. एक ठरवलेली गोष्ट अशी होती की आपण शिक्षण पूर्ण करायचं पण नोकरी करायची नाही, पूर्ण वेळ या विचारांचा प्रचार प्रसार करायचा. मला सकाळच्या वेळेला शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये, कॉलेजेसमध्ये आणि वस्त्यांच्यामध्ये जाऊन संविधानाचं काम करत होतो.
ओ धनी, अहो कारभारी तुमची बडबड भारी आणि माझं नाही काय कायच, आणि तुम्हाला सांगून जावं असं कुठवर चालायचं. आणि
लोकांना पण असं वाटतं की संविधान आता हे भाषण करणार, पण आम्ही सुरुवातच अभंगानं, ओव्यांनी, गाण्यांनी या वेगवेगळ्या माध्यमातनं करत असतो. राधानगरी, कोल्हापूर या वेगवेगळ्या टीम ज्या आहेत त्या पथनाट्याचं काम करतात.
आम्ही स्वातंत्र्य जगलं नाही कारण संविधान समजलं नाही.
चालता बोलता संविधान की लोकांच्या सोबत बोलत चालत चालत बोलत बोलत त्या संविधानाबद्दल समजून घेणं.
भारतीय संविधानामध्ये सर्व माणसांना समान संधी मिळावी याकरिता न्यायाची तरतूद केलेली आहे. पण आपण काय केलं?
महिला प्रश्नावर काम करणाऱ्या चळवळी आहेत, विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या, बालकांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या, दलित, आदिवासी, शेतकरी अशा वेगवेगळ्या घटकांच्या सोबत काम करणाऱ्या चळवळी महाराष्ट्रात सक्षमतेनं काम करतायत. त्यांचा पाया हा संविधानिक मूल्यांचाच आहे. पण या सगळ्या प्रश्नांच्यावर उकल कुठं असेल तर त्या प्रश्नांची उकल आहे भारतीय संविधानामध्ये. त्याचीच जर समज तयार झाली तर बाकीचे प्रश्न हे न्यायी पद्धतीने त्या प्रश्नांच्याकडे बघितलं जाईल, समता, स्वातंत्र्य या मूल्यांच्या पद्धतीनं त्या प्रश्नांच्याकडे बघितलं जाईल आणि मूल्यांची समज तयार करणं हे महत्त्वाचं काम वाटायला लागलं.
मनुस्मृतीनं अन्याय केला, उतरंडीच्या गाडग्याचा इतिहास रचला, चार्वाकानं पहिला छेद दिला, भीमानं तो ग्रंथ
मुलगा इंजिनियर आहे आणि ते काहीतरी तसलं काही करत नाही आहे आणि आता हे हे काम करायला लागलं आहे. त्यातनं वाद वगैरे झाले. पण आज माझ्या घरची अशी परिस्थिती आहे, जर मी सांगितलं की मी संविधान संवादक म्हणून हे काम थांबवतोय तर ते आत्ता मला घरातून बाहेर काढतील.
संविधानात जे जे काही आहे ते सगळं यामध्ये आहे.
भगतसिंगांच्या सोबतीनं बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, फुले, सावित्रीमाई यांचा वारसा आहे, तरी संविधानिक मूल्यव्यवस्थेचा भारत घडवणं ही आमची अंतस्थ प्रेरणा आहे. ती प्रेरणा आमची कधीही बदलणार नाही.